ही गोष्ट ब्रिटिश भारतातली आहे. एक इंग्रज अधिकारी मेजर ब्राऊन नुकताच इंग्लंडहून भारतात आला होता. त्याच्यासोबत होती त्याची नवविवाहित पत्नी. नवं ठिकाण, नवं शहर आणि एक नवीन घर. या शोधात दोघंही काही दिवस हॉटेलमध्ये राहत होते. एका दिवस त्यांनी पाहिलं एक सुंदर बंगला, मोठा आवार, हिरवीगार बाग आणि दोन टेनिस कोर्ट. जणू काही इंग्लंडचं घर भारतात आणलं होतं. घराचा मालक एक वृद्ध जमीनदार होता. फार नम्र, हसतमुख माणूस. त्यानं सांगितलं, "साहेब, तुम्हाला जे हवे ते बदल मी स्वतः करून देईन. घर तुम्हाला पाहिजे असंच आहे." मेजर आणि त्याची पत्नी खुश झाले. काही दिवसात दुरुस्त्या झाल्या, फर्निचर आलं आणि दोघं त्या बंगल्यात राहायला गेले. पहिल्या 2 आठवड्यात सगळं अगदी सुरळीत चाललं. मेजर सकाळी ऑफिसला जायचा, बायको घरात बाग सांभाळायची. रात्री दोन गोष्टी एकत्र करायच्या: पुस्तक वाचायचे, संगीत ऐकायचे आणि वेळ छान जात होता. पण एका रात्री सगळं बदललं. त्या रात्री बायको वाचत होती एक रहस्यमय कादंबरी. मेजर तिच्या जवळ बसला होता. घड्याळात 12 वाजले होते. बाहेर पूर्ण शांतता होती. त्यांनी वाचन बंद केलं, दिवा विझवला आणि अंधारात फक्त छोटासा नाईट लॅम्प जळत राहिला. ते दोघं नुकतेच झोपायला गेले होते, इतक्यात ठक ठक ठक, कॉरिडॉरमधून कुणीतरी चालत येतंय असा आवाज आला. मेजर उठला. "कोण आहे तिकडे?" त्यानं हळू आवाजात विचारलं. उत्तर नाही. आवाज वाढत चालला होता. जणू कुणीतरी हळूहळू त्यांच्या खोलीच्या दाराजवळ येत होतं. ते दार बंद होतं, पण कडी लावलेली नव्हती. हळूहळू दार आपोआप उघडलं आणि आत आले तीन सावल्या. पहिली एक गोरा पुरुष, पांढरा झगा घातलेला. दुसरी एक गोरी स्त्री. तिसरी एक काळी स्त्री, कदाचित भारतीय आया. त्या तिघांचं चालणं विलक्षण शांत होतं, जणू त्यांचे पाय जमिनीला लागतच नव्हते. ते खोलीभर फिरू लागले, पलंगाभोवती, ड्रेसिंग रूममध्ये, प्रत्येक कोपऱ्यात काहीतरी शोधत होते. पण काय? मेजर आणि त्याची पत्नी दगडासारखे थिजून गेले. ते फक्त श्वास घेत होते, पण बोलायला शब्द नव्हते. त्या तिन्ही सावल्या परत बाहेर गेल्या कॉरिडॉरमधून आणि मग शांतता. मेजरनं स्वतःला सावरलं. पाहतो तर पत्नी बेशुद्ध पडलेली. त्यानं बाहेर धाव घेतली आणि नोकरांना बोलावलं. नोकर आले. त्यांना सगळं सांगितलं. ते ऐकून घाबरले. त्यावेळी वृद्ध चौकीदार पुढे आला आणि म्हणाला, "साहेब, ह्या घरात आधी एक न्यायाधीश राहायचा, जज पियर्सन. त्यानं एका तरुणाला फाशीची शिक्षा दिली होती. त्या तरुणाच्या आईवडिलांनी शाप दिला, तुझं सुख नाहीसं होईल, तुझं बाळ माझ्या मुलासारखं मरण पावेल." आणि साहेब, दुसऱ्याच आठवड्यात न्यायाधीश, त्याची पत्नी आणि आया तिघेही मृत सापडले. सगळ्यांना साप चावल्यासारख्या दोन जखमा होत्या. पण साप कुठून आला, कुठे गेला, कुणालाच कळलं नाही. त्या दिवसापासून प्रत्येक शुक्रवारी रात्री ते तिघे परत येतात, त्यांच्या हरवलेल्या बाळाचा शोध घ्यायला. मेजर ब्राऊननं दुसऱ्याच दिवशी घर रिकामं केलं. जमीनदारावर कोर्टात दावा दाखल केला, हया घरात भुताटकी आहे आणि मला ते माहीत नव्हतं. न्यायाधीशानं तपास केला आणि स्वतः त्या घरात एक शुक्रवार रात्र घालवली. पुढच्या दिवशी त्यानं फक्त एवढंच लिहिलं, मालकाला माहीत असूनही त्यानं हे सत्य लपवलं, त्यामुळं त्याला कोणतंही भाडं मिळणार नाही. काही वर्षांनी त्या घराचं पाडकाम झालं. त्या जागी आता एक मोठी इमारत उभी आहे. पण आजही स्थानिक लोक सांगतात, पावसाळ्यातल्या शुक्रवारी रात्री त्या परिसरातून जाणाऱ्यांना अजूनही एका बाळाचं हलकंसं रडणं आणि आयाचा आवाज ऐकू येतो, “चूप बाळा, चूप, तुझी आई येते आहे.”